नमस्कार मंडळी, Jyoti Kitchen Stories तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आषाढ महिना म्हटलं की आपण वेगवेगळे पदार्थ बनवतो, जसं की कापण्या आणि धपाटे. तर आज आपण ज्वारीच्या पिठाच्या कापण्या बनवणार आहोत. या कापण्या अतिशय कुसकुशीत आणि कुरकुरीत होतात, अजिबात वातट होत नाहीत. लहान मुलं ज्वारी खात नाहीत तर त्यांच्यासाठी हा पदार्थ अतिशय उत्तम आहे. तर या कापण्या तुम्ही नक्की करून बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आता मी थ्री फोर्थ कप पाणी घालून घेणार आहे आणि एक कप मी इथे गूळ घालून घेणार आहे. गूळ इथे आपण चांगला किसून घेतलेला आहे. गूळ आता इथे आपण पाण्यामध्ये चांगला विरघळवून घ्यायचा आहे. गूळ इथे चांगला विरघळला आहे. आता याला थंड करून घेऊया. आता आपण पीठ मळून घेऊया. त्यासाठी एक कप मी ज्वारीचं पीठ आणि एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आता एक चमचा वेलची आणि बडीशेपची पावडर घालून घ्यायची आहे आणि एक चमचा सुंठ पावडर घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. सर्व जिन्नस इथे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी चार पाच वेलची आणि एक चमचा बडीशेप मिक्सरमध्ये एकत्र बारीक वाटून घेतलेलं होतं. तर इथे सर्व जिन्नस आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला तीन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम करून झाल्यानंतर पिठामध्ये आपल्याला अलगद ओतून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हाताने याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तेल गरम आहे त्यामुळे आपण याला चमच्याने हलवून घेणार आहोत. त्यानंतर हाताने असं आपल्याला पीठ चांगलं चोळून घ्यायचं आहे, म्हणजेच तेल आपलं सर्व पिठामध्ये मिक्स होईल. तेल आणि पीठ चांगलं इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण पीठ मळून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं थंड करून घेतलेलं आहे गुळाचं पाणी. ते यामध्ये गाळण्याने गाळून घालायचं आहे, जेणेकरून गुळामधला कचरा पिठामध्ये येणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला गाळून घेऊन थोडं थोडं करून गुळाचं पाणी घालून पीठ चांगलं घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. पीठ मी आता इथे चांगलं घट्टसर असं मळून घेतलेलं आहे. घट्टच आपल्याला इथे पीठ मळून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. आता याला आपण पाच ते सात मिनिटं ठेवून देणार आहोत. हे पीठ मळण्यासाठी मला जे गुळाचं पाणी वापरलं होतं त्याच्यातलं तीन चार चमचे पाणी उरलं होतं. आता पीठ चांगलं मुरलेलं आहे. आपण आता याचे गोळे करून घेऊयात. चार समान आकाराचे गोळे मी इथं करून घेणार आहे.
जे गुळाचं पाणी उरलं होतं त्यामध्ये थोडंसं अर्धा कप पीठ घालून तुम्ही ते मळून घेऊ शकता. अशा पद्धतीने इथे मी सर्व गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण गोळा लाटून घ्यायचा आहे, तर त्यासाठी सर्वप्रथम पोळपाटाला थोडंसं तेल लावायचं आहे. अशा पद्धतीने गोळा इथे ठेवून द्यायचा आहे आणि आपल्याला जाडसर असा इथे गोळा हा लाटून घ्यायचा आहे. ज्वारीच्या पिठामुळे हे जे पीठ आहे थोडंसं चिरतं, त्यामुळे ह्याला थोडंसं चिटकवत आपल्याला लाटून घ्यायचं आहे. छान असं जाडसर असं आपल्याला इथे पोळी एक लाटून घ्यायची आहे. थोडंसं लाटून झाल्यानंतर यावरती आपल्याला आता खसखस लावून घ्यायची आहे. तर वरून अशा पद्धतीने थोडीशी खसखस आपण इथे लावून घेऊया आणि लाटण्याने आपण इथे त्याला लाटून घेऊयात. दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने खसखस लावून घ्यायची आहे. म्हणजेच दोन्ही बाजूला जर आपण खसखस लावली तर आपले या कापण्या ज्या आहेत त्या अतिशय दिसायला छान आणि कुरकुरीत अशा लागतात. त्यामुळे अशा पद्धतीने दोन्ही बाजूला सुद्धा खसखस लावून घ्यायची आहे. खसखस लावून झाली की आपण आता याला चाकूच्या साहाय्याने कट करून घेऊयात. तुम्ही पिझ्झा कटरने याला कट करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला कापणीच्या आकाराने इथे कापण्या कापून घ्यायच्या आहेत. म्हणजेच आपण जसं काजू कतलीचा आकार असतो तसाच एकदम डायमंड शेपच्या आपल्याला इथे कापण्या करून घ्यायच्या आहेत. साईडचे ज्या कडा आहेत त्या आपल्याला अशा पद्धतीने काढून द्यायच्या आहेत आणि इथे कापण्यांचा आकार याला देऊन घ्यायचा आहे. बघू शकता छान अशा कापण्या आपण इथे कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊयात. इथे मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त गरम नाही करायचं, मीडियम गरम करून घ्यायचं आहे आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला इथे कापण्या तळून घ्यायच्या आहेत. तेलामध्ये कापण्या टाकल्यानंतर लगेच वरती आल्या की असं समजायचं आपलं तेल परफेक्ट असं गरम झालेलं आहे. हलकासा चॉकलेटी रंग येऊपर्यंत आपल्याला या कापण्या भाजून घ्यायच्या आहेत. जास्त डार्क कलर येऊ द्यायचा नाही, कारण या कापण्या बाहेर काढल्यानंतर यांना असा चॉकलेटी डार्क कलर येतो. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही कापण्या भाजून घ्या. मस्त अशा कुरकुरीत खुसखुशीत ज्वारीच्या कापण्या तयार झालेल्या आहेत. रेसिपी कशी वाटली कमेंट करून कळवा. व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत बाय, टेक केअर.